महाराष्ट्र पत्रकार महासंघ जुन्नर तालुका कार्यकारिणी तसेच जुन्नर तालुका दिनदर्शिका प्रकाशन सोहळा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे यांच्या कार्यालयामध्ये पार पडला. महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाची कार्यकारिणीची निवड दरवर्षी करण्यात येत असून या कार्यकारिणीतून दरवर्षी महाराष्ट्र राज्य पुरस्कार महासंघाची दिनदर्शिका प्रकाशित केली जाते. आमदार शरददादा सोनवणे यांनी तालुका कार्यकारिणीचं अभिनंदन केलं, तसेच सर्व पत्रकार बंधूंना सोबत घेऊन तालुक्याचा विकास करायचा आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्यातूनच खरी जनसामान्यांच्या हक्काची मागणी तसेच इतर काही ज्या मागण्या असतात त्या मांडण्याचा प्रयत्न पत्रकार बंधू करत असतात. महासंघाचे मावळते कार्यकारी अध्यक्ष मनीष गडगे यांचे 2024 मध्ये अपघाती निधन झाले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघ जुन्नर तालुका हा नेहमीच जनसामान्य व शेतकरी वर्गाच्या पाठीशी उभा राहील. शेतकऱ्यांच्या मागण्या तसेच सुविधा यासाठी वेळोवेळी आपल्या लेखणीतून पाठपुरावा करेल असं मनोगत नवनिर्वाचित अध्यक्ष बाबाजी टाकळकर यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघ गेली 4 वर्ष महासंघाचे राज्य अध्यक्ष डॉक्टर समीर राजे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय छान पद्धतीनं व पारदर्शकपणे काम करत आहे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघ जुन्नर तालुका सन्माननीय अध्यक्ष बाबाजी टाकळकर, उपाध्यक्ष चंद्रकांतजी आवटी, सन्माननीय मयूरजी ढोबळे, विजयजी बोंबले, नरेंद्रजी वाजे, सुधाकरजी सईद, रवींद्रजी वायकर, सचिनजी भोर, किशोरजी वारुळे, अशोकजी कोरडे ही सर्व महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाची कार्यकारिणी आहे. आज 1/1/2025 2025च्या गोरज मुहूर्तावर सांज सायंकाळी आज या पत्रकार बंधूंनी माझी भेट घेतली आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या दिनदर्शिकेचं अर्थात कॅलेंडरचं या ठिकाणी उद्घाटन प्रकाशन माझ्या हस्ते झालेलं आहे. आणि आज आपण सर्व मंडळीची या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे कार्यरत आहेत त्याचा सार्थ अभिमान या संपूर्ण असलेल्या समाजव्यवस्थेला आहे. समाजव्यवस्थेला आज वेगळ्या पद्धतीची जाग आलेली आहे. ती जाग पत्रकारामुळे आले. सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि या सगळ्यामध्ये आता आपण सर्व मंडळी अग्रेसर आहोत. त्यामुळे आपला पत्रकारितेचा स्तंभ हा उंच आहे. त्याच्यामध्ये मी तालुक्याचा आमदार हा ज्यावेळेस संपूर्ण राज्याचा कारभार पाहत असताना माझं गाव मूळ पिंपळवंडी आहे आणि तालुका माझा किल्ले शिवनेरी आहे, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र आणि देश भारत सांगत असताना पत्रकारितेचा जो अध्यक्षपदाचा वरचष्मा तुम्ही आज ज्यांच्या खांद्यावर दिला आहे तो आदरणीय आमचा मित्र बाबाजी टाकळकर सुद्धा या माझ्या पिंपळवंडी गावचाच आहे. त्यामुळे हा दुग्ध शर्करा योग आहे. आपण सर्व मंडळी एकत्र काम करतोय. शेवटी गाव नाव हे सांगावं लागतं त्याच्यासाठी ओळखीची, परंतु तेवढीच कर्तव्याची मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन सर्व मंडळी एक रूपाने एक दिलाने काम करता. मी मनापासून आजच्या या आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाला नूतन वर्षाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण अतिशय चांगलं काम करूया आणि या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा विकासाचं मॉडेल काय आहे हे अखंड हिंदुस्थानाला दाखवूया. एवढ्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या साक्षीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
संघ जुन्नर तालुका सर्व पत्रकारांच्या आणि सभासदांच्या वतीनं नवनिर्वाचित शिवजन्मभूमीचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना दादांनी आपल्याला आपल्या संधी आहे. त्यानंतर चंद्रकांत आवटी उपाध्यक्ष आहेत, अशोक कोरडे उपाध्यक्ष आहेत, मयूर ढोबळे कार्य.
योगायोग असा झाला, नवीन वर्ष आणि सकाळी दादांना मी फोन केला, सर दादा आम्हाला कॅलेंडरचं.
न्यूज रिपोर्टर रवींद्र वायकर, Aaj 24 Taas, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.